नमस्कार. तर आज आपण मस्त असा साधा सिंपल मेनू पाहणार आहोत. ते म्हणजे बाजरीची भाकरी आणि मस्त अशी मेथीची भाजी. तर यासाठी मी इथे 2 ते 3 भाकऱ्यांसाठी पीठ मळून घेणार आहे. या पिठामध्ये मी गरम पाणी ॲड केलेलं आहे, कारण की आपल्या भाकऱ्या एकदम मऊ लुसलुशीत असे छान यावेत म्हणून. गरम पाण्याने काय होतं, आपली भाकरी कुठेही फाटत नाही किंवा भाकरी बनवताना चिरली जात नाही म्हणून. इथे मस्तपैकी गरम पाणी आपण ॲड करून भाकरीचं पीठ असं मळून घेऊया आधी. मी आता इथे भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आपल्याला लागेल तेवढा हुंडा भाकरीचा करून घ्यायचा. जेवढी आपल्याला भाकरी मोठी हवी, छोटी हवी त्याप्रमाणे. गावाकडील लोक मस्त अशी सकाळ सकाळी भाकरी, भाजी किंवा पातळ कालवण असाच त्यांचा नाश्ता असतो आणि एकदम मस्त असं साधं सिंपल जेवण असतं त्यांचं. कधीतरी आपण खूप असं मसालेदार चटपटीत खातच राहतो, पण त्याऐवजी कधीतरी हा मेनू नक्की करून बघा. पटकन खावा असं वाटणारा, चविष्ट आणि तोंडाला चव आणणारा. आता मी ते पटकन एक भाकरी करून घेते. थोडंसं पीठ मी हाताला लावून घेतलेलं आहे, पीठ चिटकू नये म्हणून भाकरीचं. इथे मला 2 ते 3च भाकऱ्या करायच्या होत्या म्हणून मी इथे परात वापरली नाहीये. भाकरी करून तयार आहे. जास्त जाड पण केलेली नाहीये आणि जास्त पातळ देखील नाहीये. मध्यम आकाराची भाकरी करून तयार आहे. तव्यावरती आता ही भाजून घेऊया. तव्यावरती ही अशी उलटी भाकरी टाकून वरून पाणी आपल्याला लावायचं आहे की 2 मिनिटात आपली भाकरी शिजून तयार होईल, म्हणजेच भाजून तयार होईल.
चला, मी आता पटापट ह्या 2 ते 4 भाकऱ्या मी पटकन करून घेते आणि त्याच तव्यावर आपल्याला आता मेथीची भाजी देखील करून घ्यायची आहे. गावाला कसं भाकरी आरेवर भाजतात. चुलीवर ज्या बायका भाकऱ्या करतात त्या चुलीतलीच आर घेऊन त्यावरती अशी भाकरी फुगवतात. पण शहराकडे कसं चुली नसतात, त्यामुळे मी तर गॅसवरच अशी भाकरी भाजून आणि फुगवून घेणार आहे आणि त्याच्या कडा व्यवस्थित भाजून देखील घेणार आहे. भाकऱ्या बनवून आता तयार आहेत. आता त्याच तव्यावरती मी तेल गरम करत ठेवणार आहे. थोडंसं तेल घ्यायचं आणि इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्या या गरम तेलावरती फोडणी करायची या तेलावरती आणि 2 ते 3 मिरच्या मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेल्या आहेत. आपल्या भाजीला या मिरची आणि लसणाची खूप छान अशी चव येईल त्यामुळे. मस्त थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे तेलावरती. लसूण जास्त करपवायचा नाहीये. आणि मग लगेच आपण धुवून घेतलेली मेथी या फोडणीवरती टाकून छान याची भाजी करून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेली मेथी या फोडणीवरती टाकून भाजी आता शिजवून घेऊया.
भाजी थोडी शिजत आली की यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट, भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट इथे मी 1 चमचा ॲड केलेला आहे. त्यामुळे भाजी खूप मोकळी होते आणि चवीला देखील छान लागते. ही फक्त इथे आता 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची भाजी, की आपली भाजी भाकरी तयार आहे खाण्यासाठी. आणि मी इथे घरी लावलेल्या दह्याचं मस्त फेसाळलेलं ताक देखील करून घेतलेलं आहे. त्यासोबत फोडून कांदा देखील घेतलेला आहे तोंडी लावण्यासाठी. कसा वाटला मग आजचा मेनू? आहे की नाही छान आणि मस्त? एकदम सोपा असा, सकाळी नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी एकदम उत्तम असा हा पर्याय आहे. तर नक्की ट्राय करून बघा. कधीतरी हलकं-फुलकं शरीरासाठी खूप छान ठरतं. चलो, एक लाईक या रेसिपीसाठी आणि असे छान छान रेसिपीसाठी #Rupa's cooking & travelling ला नक्की सबस्क्राईब करा.
Bye bye.
माझ्या मुलाने देखील बाय बाय केलेला आहे आणि आता मी देखील बाय बाय करते. चलो, बाय बाय.